मला प्रकार झालाय, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे आज तो सकाळचा जो प्रकार आहे किंवा स्वारगेटचे जे प्रकरण आहे, हे पुणे शहराला काळीमा फासणारे हे प्रकरण आहेत आणि या अशा प्रकरणामुळं पुणे शहराची खूप बदनामी होते. पुणे हे एक सांस्कृतिक शहर, एक शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं, पेन्शनरची सिटी म्हणून ओळखलं जाणारं, शांत शहर म्हणून ओळखली जाणारी हे पुणे शहर आहे. आणि या पुणे शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासनं ह्या ज्या घटना घडत आहेत, ह्या पुणे शहराला काळीमा फासणाऱ्या ह्या घटना आहेत. आणि आजचा जो प्रकार जो आहे हा तर अतिशय किळसवाणा प्रकार आहे. ह्या प्रकाराचा आम्ही निषेध करतो. आणि अशी ही मोठ्या बापाची जी मुलं आहेत, ह्या मुलांना दाबण्यापेक्षा त्यांच्या आईवडिलांवर पहिल्यांदा त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजेत की या मुलांना ते घडवण्यामध्ये, त्यांना मार्गदर्शन करण्यामध्ये ते फक्त पैशाच्या मागं लागतात, मुलांवर संस्कार करत नाहीत. म्हणून ही अशी मुलं जन्माला येतात आणि असे कृत्य करतात. त्यांचा आम्ही या महिला जागतिक दिनाच्या दिवशी निषेध करतो. आणि खरंच पुण्याची प्रतिमा जर सुधरवायची असेल, पुणे शांत ठेवायचं असेल तर गृहमंत्र्यांनी या पुणे शहराकडे लक्ष दिलं पाहिजे.
तुम्ही खूप जुने आहात, तुम्ही खूप आधीपासून पुण्यासाठी काम करताय, एक सोशल वर्कर म्हणून. तर आता जे पहिले पण असंच व्हायचं का पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये पुणे एक अतिशय शांत शहर, इतकं स्वच्छ हवामान असणारं शहर असं हे पुण्याची ओळख होते. म्हणजे माझं 75 पासून या पुणे शहराची नातं जुळलेलं आहे.
पण आता हे कशामुळे बदललंय?
पण आता हे सगळे जे वातावरण बदललेलं आहे, म्हणजे कुणाचा कुणावर वचकच राहिलेलं नाही. कुणी यावं, कसंही बोलावं, कसं वागावं, काही करावं, या संस्कृती या पुणे शहराची या लोकांनी सगळी नष्ट करून टाकलेली आहे. आणि ज्यांचा वचक असायला पाहिजे, ज्यांचा दबाव असायला पाहिजे, त्यांचा दबाव या शहरावर नाही आहे, या लोकांवर नाही आहे. खरं म्हणजे पुणे खूप बदललं आहे, खूप फरक पडला आहे. म्हणजे प्रॉपर पुणेकर कोणी करत नाहीत बरं का. हे ते वाट्याला पण जाणार नाहीत ना, कुठल्या पबमध्ये जाणार ना, कुठले हे असे व्यवसाय करणार.
पण हा जो मुलगा होता हा प्रॉपर पुण्यातलाच आहे, त्यांनीच असं कृत्य केलंय.
हे जे पुण्यातलाच आहे, पण हा मोठ्या बापाचा मुलगा आहे. गरिबा घरची मुलं अशी करत नाहीत. ह्या मोठ्या बापांच्या हे पैशाच्या मागं लागलेली लोकं असतात, मुलांवर संस्कार करत नाहीत. फक्त पैसा कमवणं हाच त्यांचा एक उद्देश असतो, म्हणून अशी यांची मुलं बिघडतात आणि त्याला त्याचं काहीच वाटत नाही. आणि त्यामुळं पुण्याला काळीमा फासली जाते ना. पुण्याचं नाव खराब होतं भारतामध्ये की पुण्यामध्ये अशी संस्कृती आहे का? मग याला जबाबदार कोण आहे? म्हणजे गृहमंत्री आपले करतात काय या?